श्रीराम.
ऐसा सरजावला वानर, करुणी राम नामे हुंकार.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
काय बोलिला उत्तर श्री रघुवीर परिसता.
आणि त्यावेळेस माझ्या हनुमंतरायाला आवेश चढला. आवेशाच्या भरामध्ये हनुमंतराया उड्डाण करत असताना प्रत्यक्ष हनुमंतरायाच्या मनामध्ये काय आलं, रामप्रभूंना ते काय बोलतात ते आपण ऐकू.
लोटांगण श्री रामचरणा, करुणानुवादला जाणा. सावध ऐक रघुनंदना, विज्ञापन हे माझी.
त्यावेळेस माझ्या हनुमंतरायाने रामप्रभूंना लोटांगण घातलं, प्रदक्षिणा घातली आणि रामप्रभूंच्या जवळ हात जोडून उभा राहिले. आणि हे भगवान प्रभू रामचंद्र, मी तुम्हाला काय सांगतोय ते ऐका.
स्वामी सैवळी कोण चिंता, दिव्याौषधी समर्था. मज सारिका दूतासता, क्षणार्धता आणीन.
त्यावेळेस हनुमंतराया म्हणू लागले, भगवान प्रभू रामचंद्र, अहो तुम्ही काळजी काय करता? माझ्यासारखा घरचा सेवक तुमचा दास असताना आणि त्या दिव्य औषधी समर्थशाली असताना त्या सगळ्या औषधी मी घेऊन येऊ शकतो. आणि त्या कारणाने प्रत्यक्ष तुम्ही कशाची एवढी काळजी करता? भगवंता काळजी करू नका.
ऐसे नरवीर पंचधारा, झाली विकळ करीसे माना.
वा वा.
तुझे निनामे दिन जना, गमन जाना धैर्याची.
म्हणून हे भगवंता, हे नरवीर पंचानना, प्रत्यक्ष मनुष्याच्या रूपामध्ये अवतरित झालेल्या सिंह पुरुषा, पुरुषोत्तम पुरुषा, अहो एवढी कशाची काळजी तुम्ही करता? अहो तुमच्या नामात एवढी ताकद आहे की तुमचं नुसतं नाम घेतला तरी एखाद्याचा उद्धार होतो. आणि तुमच्यासारख्या परम भगवंतांनी काळजी करावी, चिंता करावी हे योग्य नाही.
तुझे निनामे यशकीर्ती, तुझे निनामे धृती विरक्ती, तुझे निनामे अगाध शांती, प्राणी पापती रघुराया.
हे रघुराया, हे भगवान प्रभू रामचंद्रा, अहो तुमच्या नामामध्ये एवढं ताकद आहे, एखादा क्षुल्लक तुमचं नाव एखाद्या साध्या पुरुषाने तुमचं नाव घेतलं ना, त्याच्या अंगामध्ये वीर धैर्य धाडस निर्माण होईल आणि या त्रिभुवनामध्ये तो ख्याती करील, असाध्य कार्य तो साध्य करून दाखवेल. एवढी ताकद भगवंता तुमच्या नावामध्ये असताना तुम्ही कशाची काळजी करता?
चिंता करू नका.
बाहेर गावचे वाचक सूचक जेवणाचे बाकी असतील कोणी जेवणासाठी पाठीमागे शाळेमध्ये व्यवस्था केली आहे. वाचक सूचकाने जेवणासाठी पाठीमागे जाऊन बसायचं. या ठिकाणी उद्धवजी मांजरे यांनी राहुल गुरुजी आणि अशोक पानसरे यांना 100-100 रुपये बक्षीस दिला आहे. गाडे महाराज गाडे वस्तीवरील त्यांनी राहुल गुरुजी आणि पानसरे यांना 100-100 रुपये दिला आहे. आबासाहेब रामभाऊ ठेंगे 100-100 रुपये आणि भानुदास कुंबे यांनी कदमताईंना 100 रुपये आणि राहुल गुरुजींना 100 रुपये दिले आहे. रामदास शेखर पाटील यांनी राहुल गुरुजी आणि कदमताईंना 100-100 रुपयाचं बक्षीस दिलं आहे. धन्यवाद. आणि पानसरे गुरुजी पानसरे आणि राहुल गुरुजींना आता संभाजी जाधव यांच्याकडून 50-50 रुपयाचं बक्षीस आले आहे. आता तसेच आमचे डेप्युटी सरपंच माजी सरपंच आदिनाथ जाधव या ठिकाणी राऊत गुरुजी आणि कदमताईंना 100-100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. चला
नामी नाही जन्म मरण,
जेवणासाठी जाऊ.
नामी नाही निद्रा पतन, नामी सदा स्वानंद घन पूर्ण, राम चिंतन रघुवीरा.
भगवान प्रभू रामचंद्रांचं नाम एवढं पवित्र एवढं गोड आहे. नाम चांगले चांगले माझ्या कंठी राहू भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, राक्षसांना मुक्त केलं, कपिकुळ उद्धार केला. राम नाम स्मरण घेतल्यानंतर त्याला पुनरपी जन्म पुनरपी मरण असं राहत नाही. जन्म मरण संपून जातं. निर्मुक्त अवस्थेला परमानंद स्वानंद स्वरूपावस्थेला तो प्राप्त होतो. न संपणारा आनंद त्याला मिळतो. असं देवाच्या नामाचं महत्व आहे.
अत्यंत जड गुण कर्षण, नामे उतरले संपूर्ण, ते तेव्हा पुढे मरण कोण, लक्ष्मी लक्ष्मण चिंतावया.
आणि माझ्या भगवंताच्या नावामध्ये एवढी ताकद आहे की त्या नावामुळे जडजीवांचा उद्धार झालाय. माझ्या भगवंताने झाडांना दगडांना कवटाळावं, त्या झाडांचा दगडांचा उद्धार व्हावा. त्याने चालता चालता त्याच्या पायाची धूळ अहिल्याच्या शिळेवर उडावी, त्याने अहिल्याच्या शिळेचा म्हणजे अहिल्याचा उद्धार करावा. असं नामामुळे जडजीव तरले. तर इथं तर माझ्या देवाचा हा भाव आहे, हा भगवत भक्त आहे, याच्या मुखामध्ये नाम आहे, याला जन्म मरणाची काळजी नाही.
मुख्य औषधी सकळ जाणी, नामामृत संजीवनी, नामे मुक्त भव बंधनी, चूडामणी
आणि म्हणून हे नरवीर पंचानना, हे भगवंता, अहो तुमचं नाव म्हणजे या जड जीवांना, या मायेमध्ये गुरफटलेल्या या प्रपंच सागरामध्ये बुडी घेणाऱ्या जीवांना या पहिलं पार येणाऱ्या या भवबंधनामध्ये सोडून निर्मुक्त अवस्थेला प्राप्त करून देणार असं तुमचं भगवंताचं नाव आहे. म्हणून तुम्ही कशाची काळजी करता?
काय ब्रह्मानंदाचे फळ, कायचे बापुने काळ, मृत्यूचे मारक सबळ, नाम केवळ रघुनाथा.
फक्त भगवंताचं नाव मृत्यूला देखील मारक आहे असं भगवंताचं नाव आहे. म्हणून कलिकाळावर विजय प्राप्त करून देणारा हे प्रत्यक्ष भगवंताचं नाव आहे. तिथं काळ काय करणार? काळावर विजय प्राप्त करून देणार भगवंताचं नाव आहे. म्हणून या चराचर सृष्टीमध्ये ज्याने ज्याने भगवंताचं अंतरंगपूर्वक नाव घेतलं त्याचा उद्धार होतो. खऱ्या अर्थाने हीच नाम अमृत संजीवनी आहे, दुसरं तिसरं अमृत काहीच नाही. तर देवाचं नाव अमृतापेक्षा पुढे ते आपल्या मुखामध्ये असलं ना तर आपल्याला कलिकाळाची भीती नाही असं या ठिकाणी बोलतात.
ऐसे सोनिया स्वामी माझा ध्यान धरी भूमी, तरी दिव्य औषधी आणि नवी, जादू लोकी.
असं पावन पवित्र तुमचं नाव असणारा भगवंता ते माझ्या मी कंठामध्ये धरलंय. आणि म्हणून नक्कीच या तिन्ही लोकांमध्ये दुर्गम असणाऱ्या, न सापडणाऱ्या, सहजासहजी हाताला न येणाऱ्या या दिव्य औषधी मी लवकरात लवकर आणीन आणि बंधू लक्ष्मणाला उठवेल. हनुमंतराया बोलतात.
चिंता करी रघुनाथा, चिंता दुःख सर्वथा, सीतेचे बाण हृदयी घेता, दुःख निवारा. ऐसे बोलता हनुमंत, संतोष श्री रघुनाथ, सानंद सुखे डुलता, पाठी थापटीत कपीची.
सिद्धी बुद्धीचा दाता गणपती बाप्पाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला वंदन करून, श्रोते सज्जन माईबापच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान मागील अध्यायामध्ये हनुमंत बाप्पा औषधी आणण्यासाठी सरसावलेले आहेत. प्रभू रामचंद्राला अतिशय आनंद झालेला आहे आणि आनंदाच्या भरात प्रभू रामचंद्र हनुमंत बाप्पाची पाठी थापटीत आहेत.
सवेची बोले रघुनाथा, सवेग मोठी पवनात्मजा, शीघ्र करून यावे काचा बंधुराजा उठवावे.
हे हनुमंत बाप्पा, आता उशीर लावू नको, लवकर जा, औषधी घेऊन ये आणि रक्ताच्या थरात पडलेल्या माझ्या लक्ष्मण बाबाला उठव.
वरते तुझे चित्त, वरते जीवित, अंग प्रत्यंग समस्त, कपिनाथ विजयी.
आणि वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्य काळ जाणारे प्रभू, ज्याच्या सत्याशिवाय सूर्य उगवत नाही, ज्याच्या सत्याशिवाय पाण्याचा थेंब हे पृथ्वीवर पडत नाही, ज्याच्या सत्याशिवाय झाडाचा पाला हलत नाही, असे प्रभू रामचंद्राला माहीत होतं. काय नेहमीसारखी साक्षात हनुमंत बाप्पाला अडवायला येणार आहे. त्यामुळे प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, हे हनुमंत बाप्पा, हे कार्य करण्यासाठी तुझं मन बुद्धी चित्त स्थिर होऊ दे, थोडं सुद्धा विचलित होऊ देऊ नको. या जगामध्ये तू सदैव विजय होशील हा आशीर्वाद मी तुला देत आहे, असं प्रभू रामचंद्र हनुमंत बाप्पाला बोलत आहे.
वरती तुझ लागी, कल्याण सर्वांगी, सर्वदा विजयी जगी, तनु सर्वांगी सुदृढ.
हे हनुमंत बाप्पा, तुझं कल्याण असो, हे कार्य करण्यासाठी तुझं शरीर मजबूत आणि कठोर होऊ दे, हा आशीर्वाद मी तुला देत आहे, असं प्रभू रामचंद्र हनुमंत बाप्पाला बोलत आहे.
हनुमंत होय चिरंजीवी, तेही जीवित जाणू ज्ञान विज्ञान पदवी, तुझे निभवी जगासी.
हे हनुमंत बाप्पा, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे नव्हे त्याच्याही पलीकडे तुम्ही जिवंत राहो. तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या बुद्धीचा उपयोग जगाच्या कल्याणासाठी, जगाच्या उपयोगासाठी हो, हा आशीर्वाद मी तुला देत आहे, असं प्रभू रामचंद्र हनुमंत बाप्पा बोलत आहे.
आता मी तुझ देव आशीर्वाद, तव पूर्वीचा तुझे बळागत, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, एक सावध सांगेना.
हे हनुमंत बाप्पा, आता मी तुला आशीर्वाद तर देतच आहे, परंतु तू अगोदरच किती पराक्रमी आहे हे तुला सांगतो आई बाबा.
बाळपणी आकली लहान, तव वसे इंद्रे आणि करारो, हनुमंत नाना विधानो तैपासून तुझ आले.
अरे अरे, हे हनुमंत बाप्पा, तुझा जन्म झाला, जन्म झाल्याबरोबर तुला भूक लागले, अंजनी माता असणारे फळ आणण्यासाठी वनामध्ये गेले, एवढ्या सूर्य उगवला, लाल जरा सूर्य पाहून तुला वाटलं हे फळच आहे, म्हणून तू जन्माला बरोबर त्या ठिकाणी सूर्याला धरण्यासाठी गेलेला आहे. इंद्राने तुझ्या हनुवटीवर वज्र हाणलं, ते वज्र तू सहन केलं, तेव्हापासून तुझं नाव हनुमंत पडलेलं आहे.
त्यावेळीच धावण्यासी आले लोकपाल वेगेसी, ख्याती लाविली तयांसी एक सावकाशी सांगेना.
आणि सूर्याचा कळवळ घेऊन त्या ठिकाणी लोकपाल असणारे, इंद्र चंद्र कुबेर असणारे तुझ्याशी युद्ध करण्यासाठी आले, परंतु तू त्यांना जिंकलेला आहे. असं असणारा तू पराक्रमी आहे, असं प्रभू रामचंद्र हनुमंत बाप्पा बोलत आहे.
कुंठित झाले इंद्रवज्र, शिवाचा शूर झाला चूर, वरुणाचे पाश समग्र, चकचूर पै झाले.
हे हनुमंत बाप्पा, इंद्राचा असणारा वज्र, महादेवाचा भगवान महादेवाचा असणारा त्रिशूल असणारा, वरुणाचा असणारा पाश असणारा तुझ्या पुढे काहीच चालत नाही, असं असणारा तू पराक्रमी आहे.
तुझ नवादी वरुण पाश, दुसरा आश्रमी आश्रमी पाश, तिसरा कर्माचा कर्म पाश, तुझ विनेशा बाधिना.
हे हनुमंत बाप्पा, तुला वरुणाचा वरुण पाश बाधत आहे, दुसरा असणारा त्या ठिकाणी आश्रमीचा आश्रम पाश बाधत आहे, आणि तू बाल ब्रह्मचारी असल्यामुळे कर्म करण्याचा प्रश्न येतच नाही, त्यामुळे तुला कर्माचा कर्म सुद्धा बाधत नाही.
धर्मपाश ज्ञानपाश अहंकाराचा पाश, परब्रह्मीचा ब्रह्मपाश, तुझ समता बाधिना.
हे हनुमंत बाप्पा, तुला धर्माचा धर्मपास, अहंकाराचा अहंपास, ज्ञानाचा ज्ञानपास असणारे हे सर्व पास आहे, त्यातील कुठलाच पास वाटत नाही.
ते वर्ण पाच ते किती तुझ बांधावया मारुती, यमाची ते कोण शक्ती तुझ किती दंडावया.
हे हनुमंत बाप्पा, तुला सप्तपास असणारे बाधक आहे, त्यामुळे वरुणाचा वरुण पाप कसा करणार? त्यामुळे आता यम असणारा तुला शिक्षा करण्यासाठी आता सरसवलेला आहे.
यमने सकळ जगा पराभिमाने रगबगा, दंड घेऊन या वेगा तुझ वेगा दंडू आला.
आणि सर्व जगावर नियंत्रण करणारा यम असणारा त्याला त्याच्या पदाचा अभिमान झालेला आहे आणि हनुमंत बाप्पाला त्या ठिकाणी शिक्षा करण्यासाठी यमदंड घेऊन धावलेला आहे.
त्या यमाचा यमदंड पाही मोडून गेला तुझ देही, इतर बाहुडी कोण काही हनुमान पाणी दंडावया.
आणि यम असणारा हनुमंत बाप्पाला यमदंड घेऊन पळतच आलेला आहे आणि यमदंड असणारा हनुमंत बाप्पाच्या अंगावर फेकून मारलेला आहे. परंतु वज्रदेही असणारा हनुमंत असल्यामुळे त्या यमाचे दोन तुकडे झालेले आहेत. हनुमंत बाप्पाने चापट मारले, यमाचं मुंडकं असणारं मातीत गेलं. एवढा असणारा हनुमंत बाप्पा पराक्रमी आहे.
वायू कुबेर चंद्र सर्व झाले तुझ किंकर, एवढा दट साचार हनुमान वीर लोकी.
आणि यज्ञ अग्नी त्या ठिकाणी वायू कुबेर असणारे लोकपाल यांच्याशी तो युद्ध केलेला आहे, यांना जिंकून घेतलेलं आहे. त्या ठिकाणी हे हनुमंत बाप्पा हे तुझे किंकर झालेले आहे.
आपुलिया प्रताप शक्ती लावणी सकलाची वरशक्ती, वज्रदेही ऐसी ख्याती श्री जगती मिरविजे.
आणि आपल्या असणाऱ्या पराक्रमाने त्या ठिकाणी स्वतःच्या पराक्रमाने सर्वांना तो जिंकलेला आहे, सर्वांकडून वरदान प्राप्त करून घेतलेला आहे आणि वज्रदेही अशी अवस्था प्राप्त केलेली आहे.
काय ते माझे वरदान आतून वायुनंदन, वेगे करुणी उड्डाण
इथले वायर निघालेले, चार्जिंग बंद पडलंय.
बंधुरत्न माझे.
आणि हे हनुमंत बाप्पा, मी तुला आता त्या ठिकाणी वरदान तर देतच आहे, परंतु तू अगोदरच पराक्रमी आहे, आता उशीर लावू नको, लवकर जा आणि माझं बंधुरत्न असणार मला लवकर दे.
धन्य दीपाली ताई, धन्य काकासाहेब, या ठिकाणी दोन्ही राम सीते जोडीला संजय हरियार 100 रुपये, बापू गाडगे 100 रुपये, विनोदभाई शेख 100 रुपये, रामदास शेखार 200 रुपये, पांडुरंग शिंदे 200 रुपये, पांडुरंग ननवडे 100 रुपये, शिवा रामा जाधव 100 रुपये, सुरेश कराडे 100 रुपये, संभाजी जाधव 100 रुपये, भाऊसाहेब जाधव 100 रुपये, जनार्दन शेंडे 100 रुपये, मारुती तळेकर 100 रुपये, भीमराव शेलार 100 रुपये, वामन शेलार 100 रुपये, आदिनाथ जाधव 100 रुपये आणि आदिना गाडे महाराज गाडे वकील 200 रुपये आणि भरत जाधव 50 रुपये. आमचे विठ्ठल काकडे यांच्याकडून 100 रुपये आले आहेत. धन्यवाद. यानंतर वाचकाची सेवा काकासाहेब करीत आहेत आणि त्यांना सूचक आहेत. बरं, हाताला द्या.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. ऐसे बोलता श्री रामचंद्र, सकळ वानरांचे भार, ऐकली पिंजरीला कपींद्र, हाती भासुर भासता.
प्रथमच सिद्धिबुद्धीचा दाता गणपती बाप्पाला वंदन करते. भगवान परमात्मा प्रभू रामचंद्रांना नमन, कुलदैवत भैरवनाथा चरणी वंदन, श्रोते सज्जनांच्या आणि माझ्या मायबापांच्या चरणावरती नतमस्तक होते आणि सेवेला सुरुवात करते. पवित्र अशी ही रामकथा आहे आणि ही कथा इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे की प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी हनुमंतरायाला सांगतात आहे की हनुमंतराया, तू तुझ्याकडे परम पावन असणारा तू आहेस, पराक्रम तू या त्रिजगतामध्ये अतिशय श्रेष्ठ असा तुझा पराक्रम आहे. सर्वांचे आशीर्वाद तुला त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत आणि म्हणून उड्डाण करण्याकरता अतिशय रुद्र रूप माझ्या हनुमंतरायांना धारण केलेले.
पुढचे वाचक आहेत सीताबाई होनमाने आणि सूचक आहेत माऊली महाराज मुद्रुकर. मागे येऊन बसा. चला.
पिंजरील रोमावळी, दिसे विक्राळ दाताळी, मस्तक केला नभमंडळी, गोळा होळी आवेश.
उड्डाण करायचंय माझ्या प्रभू रामचंद्रांचं काम या रामभक्ताला करायचंय, हनुमंतरायाला करायचंय. आणि म्हणून अतिशय रुद्र रूप हनुमंतरायांना धारण केलेले, एवढा मोठा विस्तार केलाय की असणार हे जे मस्तक आहे ना ते आकाशापर्यंत पोहोचलेले, एवढं रुद्र रूप हनुमंतरायांना धारण केले.
डोळे दिसे नेत्र गोळा, जैसे दगदगीत इंगळा, राहटीता भूमीसी लांगुळ लोक सकळ भयभीत.
आणि मग रुद्र असणार रूप हनुमंतरायाला धारण केलेले आणि त्याच वेळी असणार लांगूळ म्हणजे जी शेपटी आहे ना ती या धरणी आईवरती आपटलेली आणि अखंड असणार संपूर्ण नभोमंडळ हादरून त्या ठिकाणी गेलेले. विराट खूप मोठं रूप हनुमंतरायाचे डोळे अगदी लालबुंद झालेले, रक्त ओकतात की काय अशी अवस्था झालेली आणि त्याच वेळी उड्डाण करण्याकरता हनुमंतराया सज्ज झालेले.
वळिला पोटाचा कोळा लंगणी सुवेळे ताकडा, राम स्मरणी वेगाला केला गाडा मुदुका.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की. आणि मग उड्डाण करायचंय. माझ्या रामाचं, माझ्या रामप्रभूंचं नाव हनुमंतरायानं मुखामध्ये घेतले. जोरात प्रभू रामचंद्रांच्या नावाचा गजर त्या ठिकाणी केलेला आहे, भुभुकार केलेला आहे आणि सुवेळा पर्वतावरून त्या टेकडीवरून उड्डाण हनुमंतरायानं केलेले.
ऐकणे त्याचा भूकार, दशके कैलासी शंकर, ब्रह्मांड हडबडले थोर घोरांदर मांडिले.
आणि मग एवढा मोठा फुफकार केला, एवढा इतका असणारा प्रचंड आवाज त्याचा झालेला आहे की कैलासावरती बसलेला शंकर महादेव आहे ना तो सुद्धा दचकलेला. अखंड ब्रह्मांड प्रभू रामचंद्रांच्या नामाच्या भुभुकारानं कोंदलेले. एवढा मोठा फुफकार हनुमंतरायानं केलेला आहे. आणि आता काय त्या ठिकाणी नेमकं विपरीत घडणार आहे.
अकाळी प्रयोगाय सृष्टी, प्रळय रुद्रनिमती दृष्टी, इंद्रादिक पडिले संकटी, प्राणकंठी दाटले.
माझ्या मंडळाला वाद्य कोणती आपल्याला वाद्य वाद्य मंडळ आहे.
आणि मग असणारा फुफकार एवढा मोठा होता की सर्व त्या ठिकाणी देवादिकांना चिंता पडली होती. एवढा मोठा आवाज त्या ठिकाणी कशाचा आहे, अखंड ब्रह्मांड त्या ठिकाणी दचकले आणि त्याच वेळी सर्व देवादिकांना इंद्रादिकांना सुद्धा काळजी चिंता पडलेली.
कडे खसले सागरी, वृक्ष ब्रह्मती गगनांतरी, उड्डाण करिता कपी केसरी सुरांसुरी आकांत.
आणि मग उड्डाण केलेले आणि त्याच वेळी असणारा सर्व या त्रिजगतामध्ये सर्वांना दचकलेले, सर्वांना दचूक त्या ठिकाणी त्यांच्या अंतःकरणामध्ये बसलेला आहे. खूप मोठा फुफकार, गाडा फुफकार म्हणजे हनुमंतरायाने केलेला आहे आणि अखंड असणारं ब्रह्मांड त्या ठिकाणी हादरलेले आणि त्याच वेळी या असुरांना सुद्धा, राक्षसांना सुद्धा त्या खूप भीती त्या ठिकाणी वाटलेली.
सप्त सागरा खळबळा, दरा जाऊ बाहेर सादळा, आकांत जीवाचा सकळा, गोळा गोळाचे निदाके.